नमस्कार मंडळी, अलीकडच्या काळात छोट्या पडद्यावरील मालिकांचा प्रेक्षक वर्ग प्रचंड वाढला आहे. त्यामुळे सध्या या टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी वाहिन्यांकडून वेगवेगळे प्रयत्न केले जातात. मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट तसेच महासंगम शिवाय बऱ्याचदा पाहुण्या कलाकारांची एंट्री पाहायला मिळते. अशातच सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीने नवा प्रोमो शेअर केला. त्यामध्ये मराठीतील लोकप्रिय अभिनेत्रीची झलक पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीवर येत्या सत्तावीस जुलैपासून पारू व लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. या महासंगममध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील आणि टेलिव्हिजन विश्वातील कॉमेडी क्वीन अशी ओळख असणाऱ्या निर्मिती सावंत दिसणार आहेत. जवळपास दोन वर्षानंतर निर्मिती सावंत यांनी छोट्या पडद्यावर आगमन केलं आहे. पद्मावती असं त्यांच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. अहिल्या आणि लक्ष्मीला भेटायला येते पद्मावती असं खास कॅप्शन देत सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीकडून प्रोमो शेअर करण्यात आला. त्यामुळे चाहत्यांची उत्सुकता देखील शिगेला पोहोचली आहे. आता कोल्हापूरच्या पद्मावतीच्या येण्याने अहिल्या आणि लक्ष्मीच्या आयुष्यात कोणतं वादळ येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या निर्मिती सावंत यांचं रंगभूमीवर आजीबाई जोरात हे नाटक जोरदार सुरू आहे. त्यात आता त्यांची छोट्या पडद्यावर एंट्री झाली आहे.